सेलू तालुक्यामधील कुपटागाव परिसरामध्ये विहिरीमध्ये पडून आठ वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून या घटनेनंतर परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. रोशन शिंदे असं या आठ वर्षीय दुर्दैवी बालकाचं नाव असून आपल्या मित्रासोबत रोशन जवळच्या असलेल्या एका मंदिरामध्ये महाप्रसादासाठी गेला होता. महाप्रसादानंतर वापस घराकडे येत असताना रस्त्यावर त्यांना एक साप दिसला आणि सापापासून बचाव करण्यासाठी या तिघांनीही वेगवेगळ्या दिशेला धूम ठोकली. त्यात रोशन घाईघाईमध्ये कठडे नसलेल्या विहिरीमध्ये जाऊन पडला आणि यातच त्याचा अंत झाला. घटनेनंतर त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला असून पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे. परंतु अशा प्रकारे एका कोवळ्या जीवाचा अंत झाल्यामुळे गावावर शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.